सांगली जिल्ह्यातील तासगावच्या मानवाधिकार दिल्लीचे वरिष्ठ उपाध्यक्ष राकेश भास्कर कांबळे या जिगरबाज व्यक्तिमत्वाला सह्याद्री संविधानिक 2025 हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. जयसिंगपूर येथील डॉक्टर शामराव पाटील यड्रावकर सभागृहामध्ये झालेल्या उत्साही कार्यक्रमामध्ये राष्ट्रीय संविधानिक 2025 हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. राकेश भास्कर कांबळे हे मूळ सांगली जिल्ह्यातील तासगावचे असून गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी अखंड आपले आयुष्य खर्ची घातलेले राकेश कांबळे हे केंद्रीय पत्रकार संघाचे उपाध्यक्षपद भूषवित आहेत. यापूर्वीही त्यांनी अनेक विविध पुरस्कारांना सन्मानित करण्यात आले. राकेश कांबळे यांचं संपूर्ण सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्य मोठं असून लोक त्यांना गोरगरिबांचं कैवारी समजतात. आज जयसिंगपूरच्या शामराव पाटील सभागृहामध्ये विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते राकेश कांबळे यांना पुरस्कार देण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. राकेश कांबळे यांचं संपूर्ण सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी माणगावहून बबन जामदार.